फेसबुक हे पैसे कमवण्याचं खूप मोठं साधन आहे. हो, खरंच मित्रांनो, फेसबुकवरून तुम्ही लाखोनी अर्निंग जे आहे ते करू शकता. खूप लोकांना माहिती नाहीये मित्रांनो की फेसबुकवरून आपण फोटो, रील्स, व्हिडिओज टाकून लाखोनी अर्निंग जे आहे ते करू शकतो. आपल्याला फक्त फेसबुकवरती प्रोफाईल, आपली फेसबुकची प्रोफाईल आणि फेसबुकचं पेज आपल्याला ओपन करावं लागतं. त्याच्यावरती जर आपण काम केलं तर आपल्याला ही अशी लाखोची अर्निंग जी आहे ती याच्यातून होत असते. खूप सारे लोक जे आहेत मित्रांनो ते फक्त फेसबुकचा वापर जो आहे तो टाइमपाससाठी करत असतात आणि खूप सारे असे लोक आहेत जे फेसबुकचा वापर प्रोफेशनल पद्धतीने त्याच्यावरती काम करून लाखोनी अर्निंग करतात मित्रांनो. खूप साऱ्या लोकांच्या मनात हा प्रश्न असतो मित्रांनो की आम्ही फेसबुकच्या प्रोफाईलवरती काम करायचं की फेसबुकच्या पेजवरती काम करायचं. जर तुम्ही फेसबुकच्या प्रोफाईलवरती काम करत असाल किंवा जर फेसबुकच्या पेजवरती काम करत असाल तर दोघांचाही अर्निंगचा क्रायटेरिया अगदी सेम असणार आहे, याच्यात कुठलाही फरक असणार नाहीये आणि मॉनिटायझेशनची जी क्रायटेरिया आहे तो पण अगदी सेम असणार आहे. फक्त फरक एवढा असणार आहे, जर तुम्ही प्रोफाईलवरती काम करत असाल तर जे तुम्ही रील्स अपलोड आपण जे रील्स अपलोड करतो ना ते रील्स आपल्याला व्हायरल होण्यासाठी प्रोफाईलची मदत होते. आपले जे फेसबुकचं जे प्रोफाईल असतं मित्रांनो त्याच्यावरती ऑलरेडी आपले जे काही फ्रेंड्स आलेले असतात ना ते फ्रेंड्स आपल्याला डॅशबोर्ड ओपन करून आपल्याला ते फॉलोअर्समध्ये कन्वर्ट करता येतात. आणि जर पेजवरती जर तुम्ही काम करताय तर पेजवरती तुम्हाला 0 फॉलोअर्सपासून स्टार्ट करावं लागत असते मित्रांनो. फक्त एवढाच फरक आहे, बाकी कुठलाही फरक पेजवरती आणि प्रोफाईलवरती नाही होत. तर तुम्ही दोन्ही याच्यावरती पण काम करू शकता मित्रांनो. तर चला आपण लगेचच बघूया की प्रोफाईल आणि पेज आपल्याला कसं क्रिएट करायचं आहे.
हे बघा मित्रांनो, आपल्याला फेसबुकची प्रोफाईल ओपन करण्यासाठी क्रिएट फेसबुक प्रोफाईलवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पर्सनलवरती क्लिक करायचं आहे. पर्सनलवरती आपण क्लिक केल्याच्यानंतर पुढे आपलं जे प्रोफाईल जे आहे ना ती आपली इथे क्रिएट करून घ्यायची आहे. पूर्ण जी काही डिटेल्स आहे ती तुम्हाला इथे भरायची आहे. मी ऑलरेडी प्रोफाईल क्रिएट केली असल्यामुळे आता माझी होऊ शकत नाही आहे, तर तुम्ही अशा प्रकारे क्रिएट करून घ्या. त्याच्यानंतर आपले जे फ्रेंड्स असतात बघा, फ्रेंड्स आपल्याला जर फॉलोअर्समध्ये कन्वर्ट करायचे असतील ना तर तुम्ही इथे करू शकता. तर फ्रेंड्सला फॉलोअर्समध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला इथे 3 डॉट साईडला दिसत असतील बघा. आता हे 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करायच्यानंतर टर्न ऑन प्रोफेशनल मोडवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक करून घेतल्याच्या नंतर आपले जे काय तुम्हाला इथे फ्रेंड्स असतात ना आपले जे काय तुम्हाला दाखवत असतील ते तुमचे पूर्ण फॉलोअर्समध्ये कन्वर्ट. मित्रांनो, आता फेसबुक पेज ओपन करण्यासाठी पेजवरती क्लिक करायचं आहे. वरती क्रिएटचं ऑप्शन आहे, क्रिएटवरती क्लिक करायचं आहे. क्रिएट केल्याच्यानंतर इथे गेट स्टार्टेड आहे बघा, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथे आपल्याला आपला जे पेज आहे, आपण पेज जे बनवत आहोत ना फेसबुकसाठी, इथे आपल्याला इथे नाव द्यायचं आहे आपल्या पेजला. तर नाव इथे आपण कुठलंही देऊ शकता. आपले जे काही कॉन्टेंट आहे त्या रिलेटेड तुम्हाला इथे नाव द्यायचं आहे.
तर तुम्ही स्वतःचं नाव पण देऊ शकता आणि जर कुठलं तुमचं रिलेटेड व्हिडिओ जर असेल, म्हणजे कॉमेडी असेल, अजून दुसरा कुठला असेल, त्या रिलेटेड तुम्ही इथे नाव जे आहे देऊ शकता. तर मी इथे फक्त एक एक्झाम्पलसाठी माझं नाव टाकलं आहे. तर नाव टाकल्याच्यानंतर नेक्स्ट करायचं. इथे तुम्हाला कॅटेगरीचं ऑप्शन मिळतं, तर कॅटेगरी इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. जी तुमच्या कॉन्टेंट रिलेटेड कॅटेगरी आहे इथे तुम्हाला ती टाईप करायची आहे. जर आपल्याला नसेल समजत ना, तर डायरेक्टली इथे डिजिटल क्रिएटर म्हणून एक कॅटेगरी असते, तर ती सगळ्यांसाठीच लागू पडते. तर ही कॅटेगरी आपण सिलेक्ट जरी केली ना तरी पण चालते. तर ही कॅटेगरी सिलेक्ट करा. मित्रांनो, फेसबुक पेज आणि फेसबुक प्रोफाईल जे असतं ना त्याच्यावरती सेमच इन्फॉर्मेशन आपल्याला फिल करावी लागते, वेगळं काही आपल्याला करण्याची गरज नाही आहे. आणि आता बघा इथे आपल्याला नेक्स्ट ऑप्शन येते की promote your product or service, create content and connect with fans. लास्टला जे ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, कारण की आपल्याला आपला कॉन्टेंट जो आहे ते इथे आपल्याला अपलोड करायचा आहे. त्यामुळे तर आपल्याला कंटिन्यू करून घ्यायचं आहे. कंटिन्यू केल्याच्यानंतर इथे आपल्याला आपला प्रोफाईल फोटो लावून घ्यायचा आहे आणि बॅकग्राऊंडला पण कुठलाही तुम्हाला पिक्चर वगैरे काही लावायचा असेल तर तिथे तुम्ही इथून लावू शकता. आपल्याला नेक्स्ट करायचं आहे. याच्यानंतर आपल्याला इन्व्हाइट फ्रेंडचं ऑप्शन येतं. जर तुमचे आता ऑलरेडी काही फ्रेंड असतील ना ते पण तुम्ही इथे इन्व्हाइट करू शकता पेजवरती. जर नसेल करायचं तर स्किप करायचं आणि नेक्स्ट करायचं. आता इथे आपल्याला पेज नोटिफिकेशन ऑन your प्रोफाईलवरती फक्त क्लिक करून आणि वरती पण जे ऑप्शन आहे त्याच्यावरती पण ते आपल्याला एनेबल करून घ्यायचं आहे दोन्ही पण, आणि आपल्याला डन करायचं आहे. बघा डन केल्याच्यानंतर फेसबुकचं पेज जे आहे ते आपलं क्रिएट झालेलं आहे. तर अजून आपलं पूर्णपणे जे पेज आहे ते क्रिएट झालेलं नाही आहे, फक्त काही इन्फॉर्मेशन आपण फिल करून घेतली, बाकीची इन्फॉर्मेशन आता आपल्याला याच्यामध्ये फिल करायची. म्हणजेच की आपल्याला बायो, आपल्याला इथं आपलं बायो टाकायचं आहे, आपलं जे कॉन्टेंट आहे ते कशा रिलेटेड आहे ते इथे आपल्याला बायोमध्ये टाईप करून घ्यायचं आहे आणि अजून काही इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला इथे फिल करायची आहे. तर असं केल्याच्यानंतर मग आपलं पेज पूर्णपणे ओपन होऊन जाईल. इथे बघा आपल्याला वरती ऑप्शन दिसत असतील इनसाईट, कॉन्टेंट अँड एंगेजमेंटचे आपले ऑप्शन दिसायला मिळतात. त्याच्यानंतर स्टार्ट विथ चॅलेंजेसवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. तर इथे तुम्हाला काही चॅलेंजेस दिसतील. I want to maximise my अर्निंगवरती click करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथे तुम्हाला काही टास्क वगैरे दिल्या जातात, ते पुढे तुम्हाला समजतील. तुम्ही जेव्हा रील्स वगैरे काही अपलोड करणार ना ते समजून जातील. आता आपल्याला इथे बायो जे आहे आपलं ते ॲड करायचं, त्यासाठी एडिटवरती जायचं. एडिटवरती गेल्याच्यानंतर बघा इथे आपल्याला खाली स्क्रोल केल्याच्यानंतर बायोचं ऑप्शन येते, तिथं ॲडवरती जायचं आहे. आता इथे तुम्हाला तुमचा जो काय कॉन्टेंट तुम्ही टाकणार आहात ना त्याच्या रिलेटेड तुम्हाला इथे बायो टाईप करून घ्यायचं आहे. तुम्ही काहीही इथे टाईप करू शकता. तर मी इथे काही तुम्हाला एक जस्ट एक्झाम्पल देण्यासाठी टाईप करून घेते आहे, टाईप करून घेत आहे बघा.
अशा प्रकारे तुम्ही कुठलंही बायो आपण इथे टाकू शकता, हिंदी, मराठी, इंग्लिशमध्ये टाकू शकता. ठीक आहे. टाकल्याच्या नंतर खाली तुम्हाला दिसत असेल इथे पण एडिटचं ऑप्शन दिसते डिटेल्समध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला इथे बघा address, phone, WhatsApp number, email address हे जे आहे ना इथे टाकून घ्यायचं आहे. तुम्ही स्किपही करू शकता आणि टाकायचं असेल तर लगेच टाकू शकता. खाली तुम्हाला व्हेरीफाय your पेजवरती जे आहे साइनअप नाववरती क्लिक करायचं आहे आणि हे जे इथे जे आहे जॉईन मेटा व्हेरीफाय जे आहे तो आपलं पेज होऊन जाईल. आपलं पेज जे आहे ते इथे व्हेरीफाय होऊन जातं. तर अशा प्रकारे आपण जे आहे बघा पूर्ण आपलं जे पेज आहे फेसबुकचं ते आता व्यवस्थित क्रिएट करून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता तुम्ही फोटोज, रील्स, व्हिडिओज जे आहे ते आपल्या जे काय आपला कॉन्टेंट आहे त्या प्रकारे तुम्ही अपलोड करू शकता. तर मित्रांनो, आपण नक्की फेसबुक पेजवरती काम करा किंवा फेसबुकच्या प्रोफाईलवरती काम करा. नक्कीच आपल्याला यामध्ये ग्रोथ मिळते मित्रांनो आणि लाखोनी आपण अर्निंग जे आहे ते इथून करू शकता. फक्त आपला जो कॉन्टेंट आहे ना तो एकदम व्यवस्थित असला पाहिजे. तर काहीही घेऊन आपल्याला टाकायचं नाही, त्याच्यावरती व्यवस्थित आपल्याला काम करायचं आहे मित्रांनो. व्यवस्थित तुम्ही जर एकदम मन लावून काम केलं तर नक्कीच आपल्याला सक्सेस जी आहे ती मिळत असते.
तर मी आशा करते आता जी काय माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे ती नक्कीच आपल्याला समजली असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो, आपली काळजी घ्या.